राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहा. आणि काय आहे ना, संध्याकाळच्या कामांची सुरुवात ही संध्याकाळच्या चहाशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणूनच मी इथे तनिषासाठी दूध गरम केलं होतं. तिला दूध बिस्किट खायचं होतं आणि माझ्यासाठी ठेवला होता चहा. म्हटलं चहा उकळेपर्यंत मग हे बाकीचे काही कामं होते ती करत होती, म्हणजेच की भांडे लावून घेणं किंवा भा आळूच्या वड्या करायच्या होत्या म्हणून त्या आळूचे पानं वगैरे धुवून ठेवणं चालू होतं माझं. आणि चहाचा आणि माझं ना आता काहीतरी वेगळंच आहे, म्हणजे चहाशिवाय मला जमतच नाही. सकाळचा आणि संध्याकाळचा चहा हा पाहिजेच असतो आणि तो स्ट्रॉंग पाहिजे असतो, म्हणजे जास्त फिक्का मला चहा आवडत नाही, थोडासा गोड तरी लागतोच, थोडासा म्हणजे बऱ्यापैकी गोडच चहा मी पित असते. आणि त्यानंतर इथे मी घेतल्या होत्या आळूच्या वड्या करायला. आणि तनिषा तुम्ही बघू शकता कशी वरती येऊन बसली आहे. म्हणजे ना मी काही वेग वेगळं असं काही नाही, पण असं एखादं एक्स्ट्रा काम करायला घेतलं ना की तिची मध्ये लुडबुड ही झालीच पाहिजे. एकटीच राहते घरात, त्याच्यामुळे काय आता मलाही थोडंफार सहन करावंच लागतं. आणि मी करत असताना तिचं मध्येच मम्मा मी करते मी करते चालू असतं. आणि ना इथे मी हे ना पान आळूच्या पानांच्या शिरा काढल्याच्या नंतर आहे ना ती मला इथे सांगत होती की मम्मा तू असं असं करत होती ना तेव्हा तुझं पोट हलत होतं. बापरे, <laughs> म्हणजे मला आता रिअलाईज झालं आहे की मला एक्झरसाईज करायला पाहिजे नक्कीच. आणि इथे आळूच्या वड्या लावून झाल्याच्या नंतर आहे ना मग तिला खाली उतरायचं नसतं म्हणून मग मी तिला आहे ना लाडीगुडी लावत लावत खाली उतरून घेतलं किचनच्या आणि बेडरूममध्ये घेऊन गेली. बेडरूममध्ये गेल्याच्यानंतर पहिले मी बेड आवरून घेतला आणि त्याच्यानंतर बसली दिवा लावायला, दिव दिवाबत्ती केली आणि दिवा लावून झाल्याच्यानंतर परत आली किचनमध्ये. जेवणामध्ये आज विशेष असं काही नव्हतं, फक्त आळूची वडी, भात, भाजी, चपाती असा सिंपलसा बेत होता. आणि वड्या करायला घेतल्या तेव्हाच तनिषा म्हटली होती की मम्मा मला सँडविच खायचं आहे, म्हणून म्हटलं चला हिला आज चपातीचं सँडविच करून देते. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.